नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता प्रियाच्या हातावर तर मेहंदी रंगलेलीच नसते. प्रियाला इतकं टेन्शन झालेलं असतं की ती ओरडत बाहेर येते, अस्मिता अस्मिता, अगं ये अस्मिता, बघ ना हातावर मेहंदीच रंगलेली नाही आहे. मग कल्पनासुद्धा म्हणते, अरे हो ना, हातावर मेहंदीच रंगलेली नाही आहे, कसं काय गं? मग त्यावर आता अस्मिताने एक वाक्य बोलतं की हो गं, बहुतेक तुझं अर्जुनचं प्रेम तुझ्यावर कमी असेल, गप्प बस गं, असं प्रिया म्हणते. मग इकडे ती मेहंदी काढलेल्या मुलीला प्रिया जाऊन थोबाडीत देते, कानाखाली वाजवते. आता प्रियाचा राग सगळ्यांना आलेला असतो, प्रियाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आलेला असतो. सगळ्यांना असं वाटत असतं की ही तन्वी अशी का वागली, कानाखाली का मारली तिच्याशी. मग इकडे ही रडत रडत ही मेहंदी काढलेली मुलगी सायलीजवळ येऊन सगळं सांगत असते. सायलीला म्हणत असते की त्या हो अर्जुनच्या होणाऱ्या बायकोने मला मारलेलं आहे. मग इकडे सायलीने आता मोठा प्लॅन केलेलं असतं. सायली म्हणत असते की कुसुम ते नाही सोडणार आहे हा मी त्यात प्रियाला, आता तिची हद्दच पार झाली, तिने कोणकोणत्या थराला जाईल गं, वाटेल ते करेल ती, ती जे करते ते चुकीचंच आहे, पण असं कोणाला मारणंसुद्धा खूप चुकीचं आहे. तिची चूक तिला समजायला हवं, तिला अद्दल घडायला तर हवं. म्हणून सायली आता मोठा चमत्कारच करणार असते, प्रियाची अद्दल घडवणार असते. सायली आता ठरवून सुभेदारांच्या घरात एंट्री करणार असते. आता ती वेटरच्या या वेशात जाऊन प्रियाला बरोबर अद्दल घडवते. आता अर्जुनला हे माहीत नसतं की सायली काय करणार आहे आणि अर्जुन म्हणत असतो की आता मिसेस सायली तर माझ्या होणाऱ्या बायको नाही आहात, पण मी हे सहन कसं करू, मला तर हे ॲक्सेप्ट करावंच लागेल, असं अर्जुन मनातल्या मनात म्हणत असतो. इकडं सायली मात्र त्या प्रियाची चांगली बँड वाजवत असते. आता प्रियाला पुन्हा एकदा असली कुठलीच चूक करू नये असं सायलीने अद्दल घडवलेलं असतं. येणाऱ्या भागात आता प्रियाची सगळ्यांसमोर सायली तिची लायकी दाखवलेली असते आणि आता सगळ्यांनी सायलीलाच अर्जुनची बायको म्हणून स्वीकार करून थाटामाटात अर्जुन सायलीचं लग्न लावून देतात. पाहूया, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन अपडेट्स येत राहतील आपल्यासाठी.